तळा तालुक्यातल्या वानस्ते गावाचा पाणी प्रश्न हा तळा शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लागलाय आणि गावामध्ये जलगंगा अवतरल्यानं ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाईचा सामना करत असलेल्या वानस्ते गावात पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष होतं. त्यामुळे गावातील महिलांना डोक्यावर हंड्यानं पाणी आणावं लागायचं. तसंच महिलांसह ग्रामस्थांना सुद्धा पाण्यासाठी पायपीट करावी लागायची. ग्रामस्थांनी पाणी टंचाईची व्यथा तळा शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंत्री भरत गोगावलेंच्या समोर मांडली. तेव्हा मंत्री महोदयांनी गावामध्ये बोअरवेल मारण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार रविवारी बोअरवेल खणण्यात आली आणि त्या कामाला सुरुवात झाली आणि अवघ्या 30 फुटांवरती पाण्याचा प्रचंड साठा लागला. अगदी उंचच्या उंच उडत असलेले पाण्याचे कारंजे बघून ग्रामस्थांचा आनंद गगनात मावेनासा झाला. वानस्ते गावाचा पाणी प्रश्न कायमचा मिटवल्याबद्दल ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावलेसह शिवसेना तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, नगरसेवक लीलाधर खातू, नमित पांढरकामे यांचे विशेष आभार मानलेत.